व्हिडिओज आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा मित्रमैत्रिणींनो आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. नमस्कार, कशा आहात? कवितास किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली छान अशी अंडा करीची रेसिपी, अगदी वेगळ्या पद्धतीची आणि चवीला पण खूप भन्नाट लागणारी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. तर बघू शकता तुम्ही आपली अंडा करी किती छान सुंदर झालेली आहे आणि चवीला पण तशीच झालेली आहे. तर आपण ह्याच्यात थोडेसे मसाले पण चेंज केले. तर आता आपण इथे अंडे घेतलेले, तर इथे मी साधारण 12 अंडे घेतले. हे आपले गावठी अंडे आहेत, यांची साईज छोटी असते, त्याच्यामुळे मग मी इथे 12 अंडे बॉईल करायला घेतले पातेल्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि हे आपल्याला 10 ते 15 मिनटं छान असे बॉईल करून घ्यायचे. तर आता इथे मी मोठं पातेलं घेतले, त्यात मी हे 12 अंडे घालून घेतलेले आणि ते आपण आता इथे गॅस चालू करून घेते आणि छान असे बॉईल करून घेते. तर आपण अंडे बॉईल होतात तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे मी कांदा कट करून फ्राय करून घेतला आहे, गरम करून घेतला आहे. इथे लसूण, लाल मिरची घेतली, थोडंसं खोबरं घेतले भाजून. हे सर्व साहित्य मी भाजून घेतले, फक्त कढीपत्ता जसाच तसा ठेवला. आणि इथे आपण डाळ्या घालणार आहोत. तर डाळ्या पण छान अशा मी भाजून घेतल्या आहेत. तर त्याच्यामुळे मसाला आपला भाजीचा मसाला खूप सुंदर होतो. सुरुवातीला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात डाळ्या व्यवस्थित दळून घ्यायच्या आहे. बघू शकता आता इथे मी डाळ्या दळून घेतलेल्या आहे आणि त्याची छान अशी पावडर तयार करून घेतली. तर आता ह्याच भांड्यामध्ये आपण हे जे आपण खोबरं सुरुवातीला दळून घेणार आहोत. तर खोबरं पण हे जे कोरडं साहित्य आहे ना आपल्याला सुरुवातीला आधी दळून घेणार आहोत. तर खोबरं पण छान असं दळून घेतलेलं आहे आणि ह्यात मी मिरच्या घालून घेते. तर 3 मिरच्या घालून घेणार आहे. आता इथे मी मिरच्या पण छान अशा दळून घेते, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता मिरच्या पण छान दळून झाल्या आपल्या. आता लसूण दळून घेणार आहोत आणि कांदा दळून घेणार आहोत. जे ओलसर साहित्य ते आपल्याला नंतर दळून घ्यायचे. इथे मी अंडे बॉईल झाले आणि आता त्यांचं साल वगैरे काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे मी साधारण 3 चमचे तेल घालून घेणार आहे आणि तेल आपल्याला अंडा करी म्हटलं म्हणजे थोडंसं चमचमीतच पाहिजे, त्या हिशोबाने इथे मी 3 चमचे तेल घालून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओज आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथे आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आपण हे जे वाटण तयार केलेलं आहे ना मसाल्यांचं, तर ते आपण सुरुवातीला छान असं फोडणीमध्ये घालून घेणार आहोत आणि छान अशी त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तर हे सर्व मटेरियल आपण कढईमध्ये घालून घेतोय, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. खूप सुंदर येते ही अंडा करी, करायला पण सोपी आणि खायला पण छान. ही तुम्ही भाकरबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. आता इथे आपण छान असं त्याचं फोडणी तयार करून घेत आहोत, बघू शकता तुम्ही. आता इथे मी कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी काही हरकत नाही, पण कढीपत्त्याची चव छान येते. आता इथे आपली फोडणी छान झालेली आहे. आता आपण इथे मसाले घेतले. इथे मी गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतले, हळद घेतली आणि थोडंसं रेडीमेड मसाला घेतलेला आहे, मटण मसाला. तर हे मसाले आपण छान असे फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान येते आणि अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी आहे, जी आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने नाही बनवली. तर ह्याच्यात मी ॲडिशनल डाळ्या आणि लाल तिखट, लाल मिरची घालून घेतली आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता ही आपण छान अशी फोडणी तयार करून घेणार आहोत मित्रमैत्रिणींनो. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्कीच कमेंट करा. आता इथे मी हे आपण जे डाळवे दळून घेतले ना डाळ्या, तर त्याची पावडर आपण 2 चमचे फोडणीमध्येच घालून घेणार आहोत. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नंतरही थोडंसं गरम पाण्यात ॲड करून त्याचं व्यवस्थित घोळ तयार करून पण तुम्ही भाजीमध्ये घालू शकता, तसं काही नाही. पण मला इथे फोडणीमध्येच घालायची होती म्हणून मग मी ती फोडणीमध्येच घालून घेतली. आणि इथे मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि त्यात थोडंसं पाणी घालून आणि तेच पाणी आपण फोडणीसाठी वापरून घेतोय, बघू शकता तुम्ही. आता इथे आपली मसाल्याचं छान असं तयार झालेलं आहे, तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे आपण हे जे अंडे आहेत ना त्यांना आपण छान असे कट देणार आहेत, जेणेकरून अंड्यामध्ये छान असा आपला मसाला मुरला जाईल. जेव्हा आपण फोडणी देतो, उकळू देतो, त्याच्यानंतर 10-15 मिनटं ना, तर मग ते अंड्यामध्ये छान असं मुरतं, तर हे वरच्यावर नाही राहत आणि सुंदर चव येते अंड्याची. तर बघू शकता आता असे कट देऊन दिले मी चाकूने आणि हे सर्व अंडे मी तसेच कट देऊन फोडणीमध्ये घालून घेतले. आणि एका साईडला मी पातेल्यात पाणी गरम करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला छान असं सर्व अंडे व्यवस्थित मसाल्यामध्ये छान असं कोट करून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला इथे गरम पाणी घालून घ्यायचे. तर आता इथे आपले अंडे छान असे मिक्स झालेले आहेत. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ मी मुद्दाम शेवटी ठेवलं, कारण हे सर्व साहित्य आणि मग त्याच्यानंतर थोडंसं मीठ घातलं की मग ते भाजीची चव छान येते. आता इथे आपण गरम पाणी घालून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. अंड्याची भाजी तुम्ही कशाही प्रकारे बनवू शकता, खूप छान येते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो ह्या पद्धतीने. आणि मग आपल्याला हिरवी कोथिंबीर सगळ्यात शेवटी घालून घ्यायची आणि तुम्ही भाजी उकळल्यानंतर पण घालू शकता, पण मी आता थोड्या वेळात घालणार आहे. बघू शकता तुम्ही आता इथे मी गरम पाणी घालून घेतलेले आहे आणि चांगलं 10 ते 15 मिनटं छान अशी उकळून घेणार आहे भाजी. तर आपल्याला भाजी उकळेपर्यंत मी इथे आता झाकण ठेवून देणार आहे. आपल्याला पूर्ण पण बंद नाही करायचं, वरून थोडंसं हलकंसं बंद करायचं आहे. तर बघू शकता इथे आपली भाजी छान अशी उकळते आणि इथे आता मी कोथिंबीर कट करून घेतलेली आणि ती पण घालून घेणार आहे. तर खूप सुंदर येते भाजी, चवीला तर खूप छान आली.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे आपली कोथिंबीर कट करून घातल्यानंतर मी चमच्याने छान असं मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा 5 ते 10 मिनटं छान अशी उकळून घ्यायची आहे भाजी. तर बघू शकता आपली भाजीचा रंग पण खूप सुंदर आलेला आहे आणि चवीला पण तशीच आली आहे. तर बघू शकता मित्रमैत्रिणींनो, आपली इथे अंडा करी तयार आहे. तर नक्कीच एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर भाजी खूप छान झाली होती, चमचमीत झाली होती आणि ही भाजी तुम्ही भाकरबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तर खूप सुंदर अशी भाजी तयार.